बातमीपत्रामध्ये आता पाहणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 100 बातम्या. सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी Devendra Fadnavis विराजमान झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांसमोर Devendra Fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महायुती सरकारमधील प्रचंड मोठ्या राजकीय नाट्यानंतर अखेर Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि गुरुवर्य आनंद दिघे यांचं सुरुवातीला स्मरण करत Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. राष्ट्रवादी Congress चे नेते ajit pawar यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. आझाद मैदानावर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये ajit pawar यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला दिग्गजांनी हजेरी लावली. पंतप्रधान मोदींसह दिग्गज नेते आणि 15हून अधिक राज्यांचे मुख्यमंत्री हजर होते. यावेळी एनडीएकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. शपथविधी सोहळ्यानंतर फडणवीस, शिंदे आणि ajit pawar मंत्रालयात पोहोचले. मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावरच तिघांचंही औक्षण करण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांना वंदन केलं. शपथविधीनंतर काल मंत्रालयात नव्या मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. यावेळी मुख्यमंत्री फडणवीसांनी वैद्यकीय मदतीच्या फाईलवर पहिली सही केली. पुण्यातील एका रुग्णाला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून 5 लाखांची मदत देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार असं आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलंय. एकही योजना बंद होणार नाही असंही फडणवीस म्हटले. नागपुरातील अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करू, काही खात्यांमध्ये बदल करणार अशी माहिती फडणवीस यांनी दिली. तर 7 आणि 8 तारखेला विशेष अधिवेशन घेतलं जाणार असून त्यात अध्यक्षांची निवड होईल असंही फडणवीस म्हटले. शपथविधीला शिंदे वगळता Devendra Fadnavis आणि अजित पवारांनी गुलाबी जॅकेट घातलं होतं. त्यावर प्रश्न विचारताच ते जॅकेट अजितदादांनी शिवून दिलं होतं असं मिश्किल विधान मुख्यमंत्री फडणवीसांनी केलं. डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलंय. तर आमच्यासाठी सत्ता ही जनसेवेचं साधन आहे. आम्ही 40 ते 60 आमदार झालो, हीच आमची पोचपावती असल्याचंही शिंदे म्हटले. कुलाबा येथील बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत Eknath Shinde यांनी अभिवादन केलं. यावेळी त्यांना भेटण्यासाठी लाडक्या बहिणींनी गर्दी केली होती. लाडकी बहीण योजनेचा शेवटचा हप्ता कधी येणार असा सवाल या महिलांनी केला. त्यावर लाडक्या बहिणींना काही कमी पडणार नाही असं उत्तर शिंदेंनी दिलं. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर Eknath Shinde यांनी ठाण्यातील आनंद आश्रमात जाऊन आनंद दिघेंच्या स्मृतींना उजाळा दिला. आनंद दिघेंच्या फोटोला त्यांनी पुष्पहार अर्पण केला. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अजित पवारांच्या आई, पत्नी आणि बहिणींनी त्यांना त्यांचं औक्षण केलं. आईचा आशीर्वाद आणि कुटुंबाची भक्कम साथ मिळाली यासारखा दुसरा कोणता आनंद नाही अशी भावना ajit pawar यांनी व्यक्त केली.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या नागपुरातील निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. फडणवीसांच्या शपथविधीनंतर ढोल ताशांच्या गजरात जल्लोष करण्यात आला. फडणवीसांच्या नागपुरातील घराला देखील सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. तसंच घरासमोर रांगोळी देखील काढण्यात आली. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचं महाल येथील बडकस चौकात LED स्क्रीनच्या माध्यमातून थेट प्रक्षेपणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. दरम्यान शपथविधी सोहळा पार पडताच फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. ajit pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. राष्ट्रवादी Congress च्या कार्यकर्त्यांनी नागपूरच्या व्हेरायटी चौकात ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत जल्लोष केला. सिल्लोड येथे उबाठा नेते सुरेश बनकर यांच्या कार्यालयासमोर उबाठा समर्थक आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेताच हा जल्लोष करण्यात आला. दरम्यान उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केल्यामुळे चर्चांना उधाण आलं. Devendra Fadnavis आंनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर जळगाव शहरात कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे वाटत जल्लोष केला. यावेळी अजित पवारांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यात आली. चंद्रपुरात महायुती सरकारच्या स्थापनेनंतर भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना शुभेच्छा देण्यासाठी 35 फुटी उंच बॅनर लावण्यात आला. महायुतीच्या शपथविधीनंतर मंगळूरपीर शहरात भाजपचे प्रदेश सदस्य पुरुषोत्तम चितलांगे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली. कार्यकर्त्यांकडून मिठाईचंही वाटप करण्यात आलं. महायुतीच्या शपथविधीनंतर चिपळूणमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देखील यावेळी दिल्या. मनमाडमध्ये शपथविधीनंतर भाजपा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. आमदार सुहास कांदे यांच्या कार्यालयाजवळ फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. धरणगावात महायुतीच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ फटाके फोडत एकमेकांना पेढे भरवण्यात आले. हिंगोलीच्या वसमत शहरात भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांच्या शपथविधीनंतर मोठा जल्लोष केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून घोषणाबाजी केली. Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर विक्रोळीमध्ये फटाके फोडून जिलेबी वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. देवाभाऊ असा जयघोष विक्रोळी नगरात दुमदुमला. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्याचं बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. शपथविधी सोहळ्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत आतषबाजी करण्यात आली. अजित पवारांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर अमरावती येथील आमदार सुलभा खोडके यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या तालावर ठेका धरत जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
बीडच्या आष्टी शहरात रॅली काढत भाजप कार्यकर्ते डीजेच्या तालावर थिरकले. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडल्यानंतर सुरेश धस यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. ajit pawar उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. Devendra Fadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याचा खूप आनंद वाटत असल्याची प्रतिक्रिया फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी दिली आहे. त्यांचं जीवन संघर्षपूर्ण राहिलेलं आहे, मी हे जवळून पाहिलंय. राज्याचा विकास करण्यासाठी ते सीएम पदावर पुन्हा आल्याचंही अमृता फडणवीस यांनी म्हटलं. शपथविधीनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना शुभेच्छा दिल्या. 2019 मध्ये फडणवीसांना ही संधी मिळायला हवी होती, पण तेव्हा आणि पुढे 2022 मध्ये जे घडलं त्यामुळे ती संधी हुकली असो, पण यावेळी जनतेनं महायुतीपेक्षा फडणवीसांच्या नेतृत्वाला अविश्वसनीय बहुमत दिलं असं कौतुक राज ठाकरे यांनी केलंय. Devendra फडणवीसांनी Congress चे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना फोन करून शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण दिलं होतं. दरम्यान फोनवरूनच पृथ्वीराज चव्हाण यांनी फडणवीसांना शपथविधीच्या शुभेच्छा दिल्या. Eknath शिंदेंचा अपमान झाला असेल तर त्यांना सरकारमध्ये सहभागी व्हायला नको होतं. अजूनही नाराजी नाट्य दिसून येत असून भाजपचा पक्ष फोडण्यामध्ये हातखंडा आहे असा टोला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी लगावलाय. महापरिनिर्वाण दिनानिमित्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बाबासाहेबांना अभिवादन केलं. ठाण्यातल्या कोर्ट नाका परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत त्यांनी वंदन केलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर येथील चैत्यभूमीवर येणाऱ्या अनुयायांसाठी मुंबई महापालिकेनं विशेष तयारी केली आहे. मुंबई महानगरपालिकेनं तयार केलेल्या भीमा तुम्हा वंदना या माहिती पुस्तिकेचं प्रकाशन अतिरिक्त महानगरपालिका आयुक्तांच्या हस्ते दादर इथे करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादनासाठी मुंबईत येणाऱ्या अनुयायांकरता महानगरपालिकेनं चैत्यभूमी आणि शिवाजी पार्क, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निवासस्थान राजगृह यासह आवश्यक त्या विविध ठिकाणी अधिकाधिक नागरी सेवा सुविधा उपलब्ध केल्या. वाशी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाजीपाल्याच्या तब्बल 700 गाड्या दाखल झालेल्या आहेत. 8 दिवस आधीच उत्पादन निघाल्यानं ही आवक वाढली असून काही भाज्यांचे दर उतरले तर काही भाज्या मात्र महागच आहेत. एपीएमसी बाजारामध्ये आता स्ट्रॉबेरीची आवक वाढायला सुरुवात झालेली आहे. गुरुवारी बाजारात महाबळेश्वरचे 600 क्रेट तर नाशिकच्या 4 ते 5 गाड्या दाखल झाल्यात. मात्र या स्ट्रॉबेरीचा गोडवा अद्याप कमीच आहे. ग्राहक गोड स्ट्रॉबेरीच्या प्रतीक्षेत आहेत. डहाणू आणि तलासरी तालुक्यात रब्बी हंगामात फळभाज्या आणि पालेभाज्यांसह मिरची लागवडीला शेतकऱ्यांची अधिक पसंती मिळते. पोषक जमीन आणि पूरक वातावरणामुळे मिरची, चवळी, भेंडी आणि कारली अशा पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय.